दौंड येथील मेरी मेमोरियल स्कूल यांच्या विद्यमाने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. त्यासमयी मुख्य अतिथी म्हणून शालिनी पवार या होत्या. मेरी मेमोरियल स्कूलचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष सोलोमन सर व मुख्याध्यापक सुंदरम सर व मिळाली गायकवाड मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा गणतंत्र सोहळा पार पडला. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध उपक्रम घेण्यात आले. यामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनींनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणे केली. शाळेतील विविध विद्यार्थ्यांनी देशसंगीत पण नृत्य केले व गीत गायले. विद्यार्थी विद्यार्थिनींना क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन ओके अतिथी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. खूप उत्कृष्ट असा हा उपक्रम घेण्यामध्ये शाळेचे शिक्षक वर्ग यांचा खूप मोठा वाटा आहे. त्या समयी मेरी मेमोरियल स्कूलचे पी टी ए मेंबर व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरचे पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी भारतीय संविधानाची प्रत शाळेला भेट म्हणून दिलेली आहे. सांगितले की आज शहात्तर वर्ष झाली भारतीय संविधान लागू होऊन, त्यामुळे प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. भारतीय संविधानाचा जागर होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासमयी मुख्य अतिथी शालिनीताई पवार यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना संबोधित केले व संस्थेचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष सोलोमन सर यांनी भारतीय संविधान हे या दिवशी लागू झाले असून त्याचे महत्त्व सर्वांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि सचिन भाऊ खरात यांनी जे संविधान आपल्या संस्थेला भेट म्हणून दिलेलं आहे, त्यांचे या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस गणतंत्र दिवसाचं औचित्य साधून आम्ही ते संविधान आपल्या लायब्ररीमध्ये विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी ठेवत आहोत. तरी सर्वांनी आपल्या भारतीय संविधानाचा अभ्यास करावा असं उपस्थितांना सांगितलंय. स्कूलचे मुख्याध्यापक सुंदरम सर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. त्यासमयी मेरी स्कूलचे पी टी ए मेंबर व पालकवर्ग, आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक एलिझाबेथ मॅडम, मुशरत मॅडम यांनी केले.
Myself, Kavya Singh from Standard fourth A. Today, we are celebrating seventy-sixth Republic Day. First of all, I wish you a very happy Republic Day. As we know, on this day, our Constitution come into effect in nineteen fifty. This made India a democratic and republic nation, where the people have the power to choose their leaders. Our Constitution is written by Doctor Babasaheb Ambedkar and other great leaders, gives us the right to freedom, equality and justice. On Republic Day, we also honored our brave soldiers and freedom fighters who worked hard and sacrificed their lives to give us their free and democratic nation. Their efforts inspire us to work together for the betterment of our country. Let us promise today to be the responsible citizens, to respect our constitution and to do our best for the betterment of our country. Let us promise today to constitute our At last, I want to say a few lines for our nation. ना पूछो ज़माने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो ज़माने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तानी हैं. Thank you. जय हिंद, जय भारत.
या पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत माझ्या बंधू भगिनींनो, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी त्या सर्व वीरांना, महापुरुषांना मी वंदन करते. वंदन करुनी माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपला भारत देश प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. ह्या सणानिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जुलमीतून, राजवटीतून स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य झाल्यावर या देशाला चालवण्याचे कोणतेही कायदे नव्हते. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. या समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून भारताला एक मजबूत संविधान दिले. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला हे संविधान आपल्या देशामध्ये लागू करण्यात आले. आपला देश सार्वभौमी लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आपल्या देशाची राज्यघटना आहे. घटनेने आपल्याला हक्क आणि अधिकार दिलेला आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. आपल्या देशाला स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक शूरवीरांनी.